जय महाराष्ट्र दोस्तो. आज आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी याच्या पायथ्याशी ओतूर या गावी, जो तालुका आहे या ठिकाणी जुन्नर तालुका आहे आणि हे ओतूर गाव आहे. या ओतूर गावी आपण आलेलो आहे. या गावी आपण आलो आहे ते म्हणजे फ्लावरची शेती जी आहे ही आपण आपल्या पद्धतीने केलेली आहे आणि त्याचा हा रिझल्ट आज बघायला आलो आहे. आजचा 36वा दिवस आहे. या 36व्या दिवशी आम्ही आज दोन गोष्टी बघितल्या. एक तर पानाची लांबी मोजली आम्ही, त्याचबरोबर पानाची रुंदीही मोजली. तर काही 17 इंच, 18 इंच, 19 इंच, 20 इंच अशा पद्धतीने आहे. काही 10 इंच रुंदी, 11 इंच रुंदी, 12 इंच रुंदी, त्याचबरोबर 9 इंच रुंदी अशा पद्धतीने. आणि सांगायचं म्हणजे हे जवळजवळ 1 एकरचं हे फ्लावरचं क्षेत्र आहे. आता बघा याच्यामध्ये हा कोबी बघा, आज 36वा दिवस आहे. 36व्या दिवशी फ्लावर जो आहे हा फ्लावर बघा कसा आलेला आहे. तर या फ्लावरमध्ये जे आहे साधारण मला वाटतंय शेणखत किती टाकलंय?
2 ट्रॉली.
2 ट्रॉली. आदित्य, ह्या शेणखताच्या व्यतिरिक्त अजून काय काय टाकलेलं आहे?
अजून याला 10-26च्या 2 गुणी दिल्यात, 28-28च्या 2 गुणी दिल्यात आणि पोटॅशची 1 गुण दिली.
अच्छा, हां, बर
एवढ्या एक 5 गुणी टाकल्यात त्याला.
बर बर. आणि प्रोटीनझेन ॲग्रीबूस्टच्या किती फवारणी केल्या?
प्रोटीनझेन ॲग्रीबूस्टच्या सर 3 फवारण्या झाल्यात आतापर्यंत.
बर. प्रोटीनझेन ॲग्रीबूस्ट वरती तुमचा विश्वास कांद्यामुळे आला का?
हो, कांद्यामुळं आला.
म्हणजे मित्रांनो, या फ्लावरमध्येच अगोदरचं पीक होतं कांदा आणि ह्या कांद्यावरती सुद्धा आपण प्रोटीनझेन ॲग्रीबूस्टचा उपयोग केलेला आहे. आणि कांद्याचं जे वजन आहे, हे कांद्याचं वजन एका किलोमध्ये 4 ते 5च बसतंय असं कांद्याचं वजन आहे. कांदे हे तुम्हाला दाखवले जातील. तर हे असं फ्लावर आहे. या किती दिवसात निघून जाईल हा?
हा एक साधारण 60 दिवसात निघून जाईल. म्हणजे पूर्ण, हो, पूर्ण निघून जाईल म्हणजे.
60 दिवसात निघतो, बरोबर आहे? 60 दिवसात पूर्ण निघतो. पण आज 36वा दिवस आहे. मग आता 36 दिवसानंतर किती दिवसानंतर निघेल?
हो, आज आता एक 45 दिवसात चालू होईल तो फ्लावर.
म्हणजे 10 दिवसात जवळजवळ बऱ्यापैकी निघायला चालू होईल.
चालू होईल, चालू होईल. हो.
बर बर बर. तर मित्रांनो, हा होता आदित्य डुंबरे. आदित्य डुंबरेनं जी शेती केलेली आहे हे ऑर्गॅनिक पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे. बरेचसे रासायनिक त्याच्यामध्ये खतं त्यांनी केलेले आहेत, वापरलेले आहेत. पण आम्ही सांगत असतो, पण आमच्यावर विश्वास ते ठेवत नसतात. भविष्यात ते चांगल्या पद्धतीने विश्वास ठेवतील आणि नक्कीच त्यांच्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल करून घेतील.
तर मित्रांनो, आपण आपल्या शेतीसाठी प्रोटीनझेन ॲग्रीबूस्ट हे वापरण्यासाठी अजून ते आम्ही मार्केटमध्ये सुरू केलेलं नाही. हा एक जस्ट व्हिडिओ आम्ही तुम्हाला टाकतोय. एक लवकरच आम्ही घेऊन येणार आहे प्रोटीनझेन ॲग्रीबूस्ट. 1-2 महिने लागतील आम्हाला, 1 ते 2 महिने लागतील. त्याच्यानंतर आम्ही मार्केटिंगला ते सुरुवात करू. धन्यवाद.